SANGLI Jaysingpur येथे गर्भलिंग निदान करून कर्नाटकातील महालिंगपूर जिल्हा बागलकोट येथे गर्भपातावेळी महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी SANGLI पोलिसांनी SANGLI, जयसिंगपूर आणि कर्नाटकातील डॉक्टरांसह 6 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना पुढील चौकशीसाठी महालिंगपूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. यापूर्वी गर्भपात करणाऱ्या डॉक्टर कविता बडनेवार या महिलेला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्यांमध्ये संजय गवळी, संगीता संजय गवळी, विजय संजय गवळी राहणार तिघेही बुधगाव तालुका मिरज, डॉक्टर मारुती बाबासाहेब खरात राहणार कुपवाड, डॉक्टर कोठीवाले राहणार रामानंद नगर तालुका अथणी जिल्हा बेळगाव, डॉक्टर कविता बडनेवार राहणार महालिंगपूर जिल्हा बागलकोट आणि जयसिंगपूर येथील सोनोग्राफी करणारे डॉक्टर तसेच मयत सोनाली कदम यांचे गर्भलिंग निदान आणि गर्भपात करताना डॉक्टरांना सहकार्य करणाऱ्यांचा समावेश आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.